गणित दिलेलं बघा, एक गाडी ताशी ऐंशी किलोमीटर अंतर पार करते, तर खालीलपैकी कोणते विधान पूर्णपणे चुकीचे आहे? मग चुकीचं उदाहरण, चुकीचं ऑप्शन शोधायचं आहे तुम्हाला. बघा, ताशी वेग दिलेला आहे ऐंशी किलोमीटर, तासाला एका तासाला किती जाते ऐंशी किलोमीटर. मग अर्ध्या तासाला याचा अर्धा केला तर भागीला दोन होईल, म्हणजे चाळीस किलोमीटर जाते. म्हणजे हे तर ऑप्शन बरोबर आहे. ठीक आहे. दुसरं काय दिलेलं आहे, एका तासात ऐंशी मीटर. बघा, एक तास दिलेला आहे ऐंशी, इथे मीटर दिला आहे आणि इथे किलोमीटर दिला आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक बी हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे, जे की अयोग्य आहे. कारण की तासाला ती ऐंशी किलोमीटर जाते, ना की फक्त मीटर जाते. तरी पण तुम्हाला जर डाऊट आला तर बघा, गणितामध्ये हटकून हे ऑप्शन ठेवलेले आहेत. गाडी एक तास पंचेचाळीस मिनिट, मग एका तासात ऐंशी किलोमीटर जाते, अजून त्याच्यात पंचेचाळीस म्हणजेच तीनशे चार भाग वाढला, तर ह्याला पण सुद्धा तीनशे चार भाग वाढतील. याचे तीनशे चार भाग किती होणार आहे बघा, साठ किलोमीटर. मग सा ऐंशी प्लस साठ किती होते, एकशे चाळीस किलोमीटर. म्हणजे हे सुद्धा विधान बरोबर आहे. मग आता हे कसं आलं ते आपण नंतर शिकू. गाडी साठ मिनिटात ऐंशी किलोमीटर जाते, एक तास म्हणजेच किती असतात साठ मिनिटं, तर हेही ऑप्शन बरोबर आहे. पोरांनी, भरपूर विद्यार्थ्यांनी ह्याच्यामधला हेच उत्तर मारलं असणार आहे, कारण की आपण परीक्षेमध्ये थोडीशी हडबडी करतो. तर नेहमी लक्षात ठेवायचं, मीटर किलोमीटर हे जे दिलेलं असतं हे तुम्हाला गोंधळ करण्यासाठीच दिलेलं असतं आणि तुमची साधीसुधी टेस्ट घेतलेली राहते. पण परीक्षेत आपण काय विचार करतो, एवढं सोपं थोडी प्रश्न विचारणार आहे, काहीतरी लफडेबाज प्रश्न आहे हा, आणि चूक करतोच करतो. बघा काय दिलेलं आहे, एक तास पंचेचाळीस मिनिट, एक तास पंचेचाळीस मिनिट मेन इथे आहे. ठीक आहे, बाकीचं तर सर्व सोडून घ्याल. त्याच्यामध्ये किती किलोमीटर जाते, मग एका तासाला तर तुम्हाला कळालं की ऐंशी किलोमीटर जाते, प्लस पंचेचाळीस मिनिट म्हणजे काय, तर पंचेचाळीस तासामध्ये कन्वर्ट करायचं आहे मला, गुणीला साठ, सॉरी भागीला साठ, साठ मिनिट म्हणजे एक तास, म्हणून मिनिटाला तासात कन्वर्ट करण्यासाठी भागीला साठ करायचे. मग एक ऐंशीला फक्त गुणाकारामध्ये घ्या, इथे किती येणार आहे तीन छेद चार, मग चार वीस, वीस त्रिक साठ, ऐंशी प्लस साठ किलोमीटर म्हणजे पंचेचाळीस मिनिटात ही गाडी साठ किलोमीटर एक्स्ट्रा जाईल. मग ही चा ऐंशी किलोमीटर एका तासात गेली, साठ किलोमीटर अजून पंचेचाळीस मिनिटात गेली, तर एकूण एकशे चाळीस किलोमीटर एवढं अंतर गेली. आणि पण ह्याच्यामध्ये चुकीचं काय, एका तासामध्ये ती गाडी गेलेली आहे ऐंशी मीटर. मीटर हे खूप लहान हे आहे, परिमाण आहे, त्याच्यामुळे हे जे आहे किलोमीटरच उत्तर असणार आहे. म्हणजे हे उत्तर बरोबर आहे. तुम्हाला अयोग्य उदाहरण किंवा चुकीचं उत्तर शोधायचं होतं. तुमचे काही डाऊट्स असतील तर आपला टेलिग्राम ग्रुप आहे. ही आपली एकोणसाठची मंथली मेंबरशिप आहे, ज्याच्यामध्ये ऑटोपेचं ऑप्शन आहे. कृपया करून मेंबरशिप घेतल्यावर कॅन्सल करा. हे आपलं टेलिग्राम व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे. धन्यवाद.